ही कुठली मच्छी आहे? आणि पापलेट कसे दिले? पाचशे रुपये. मुंबईसारखाच आहे भाव इथे. छोटी छोटी आहेत, पण छोटी छोटी आहेत.
पापलेट कसे आहेत काय?
कशी दिली?
या अडीचशे वांगा अडीचशे रुपये ते.
नमस्कार मित्रांनो, नवीन व्हिडिओ व्हिडिओत तुमचं स्वागत आहे. परत एकदा यूट्यूबसाठी आम्ही आता केळशीतला बाजारपेठ कसं काय आहे ते तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न असेल. आम्ही आता चाललो आहे केळशी बाजारपेठला. आता मामा येईल, मामाला आम्ही पाठीवर सोडू, बहिणीला तिथे आजीला भेटायला जाणार आहेत ती लोकं. मग आपण केळशी बाजार फिरूया. जस्ट आता लोक येतील, मग आपण निघू. मग तो प्रवास या घरापासून केळशी बाजार चालत गेलो तर दहा मिनटं लागतात आणि गाडीने गेलो तर पाच मिनटं लागतात. जाऊया आता आणि बघूया केळशी बाजार. चला आम्ही आता निघतोय, सर्वजण आलेले आहेत इकडे. मस्तपैकी मामा बिमा आले आहे, वहिनी आली आहे, पूजा आली आहे, बारकी आहे, चिरूमुरू. बाजारात जाऊया ते जरा.
असं जमिनीवर ठेवायचा म्हणजे चालतोय मला.
तो Samsung S twenty three,
पुढं बघा तुम्ही तर गाडी आता जेवढाच जायचं तेवढाच नाही गेले, एवढा आडवतो तेवढाच
S twenty four ultra.
हां, महालक्ष्मी मंदिरात आणि याकूब बाबा दरबारात तर तिथे महालक्ष्मीला गेलो ना, तिथूनच वरती चालत जाऊया.
हा. कधी जाऊया?
उद्या जाऊया, आज जाऊया. आज नको, गेलं तर सकाळी लवकर गेलं तर बरं आहे.
नाही यार, हे काही चालू
मोठा टर्निंग आहे.
एक तर सकाळी तरी नाही तर नाही
हां,
कामाचा ना.
बाजारात मस्त हे गावचे रस्ते आणि आणि गावचे रस्ते हे असे आहेत. त्याच्यामध्ये सर्व एक एक गाडीतून तर पाच मिनिटच लागतात, चालत आलो तर दहा पंधरा मिनिटं जातात बाजारात. आता ओ कुणाल भाऊ कशा आहेत? बरे आहेत ना? नाही इथे बाजारात फेरफटका मारू येतो. चला, हे आता पावसामध्ये नंतर इथे तर एवढं पाणी भरतो की आपली गाडी पूर्ण बुडून जाईल. तर पावसामधून ही गाडी आम्ही आणत नाही इथे. आणि ह्याला काय आपण काय बोलतो याला,
बिजी बिजी
विधी विधी विधीतून
नाही
लागलं थोडा. हम्म
नाही अरे थोडा थोडा तिथे
काय ना आता खालचं
इथं आहे.
सांभाळलं
आम्ही पाण्याच्या ज्या बाटल्या घेतो ते इथूनच आणतो.
लागला पण गाडी
जायला बाईक पुढे लाव.
आता आलेलो आहे. चला मामा आणि हा आता इथे उतरेल.
नाही भेटत इकडच्या.
चला इथे मामा उतरले. आता आम्ही चाललोय बाजारात. मस्त फेरफटका घेतोय आता बाजारातून जाऊन. आणि आता एक बाजारातून फेरी मारल्यावर आपल्याला बघायचे मच्छी मार्केट बाजारात आता चालू आहे की माहीत नाही, पण आपण प्रयत्न करूया व्हिडिओच्या माध्यमातून दाखवण्याचा. केळशी बाजारातला आपला मच्छी मार्केट, मच्छी बाजार. गाडी लावायला पार्किंग भेटली पाहिजे. गाड्या अशा बाईक येतात धडाके एकदम जोरात, खूप सांभाळावं लागतं गावी. गावचे बाईक चालवणारे म्हणजे त्यांना सांगायचं नको काय. हे आहे. आता आम्ही आलो इथे, गाडी बघूया पार्किंग करायला कुठेतरी. ए पंकज कुठं येतोच बाजारात? असंच जरा फेरी मारू येतो. बरं आहे, आम्ही येतो बाजारात जाऊन. चल चला. अरे बा, गाडी इथे लावली आहे, ते लवकरच येऊया.
चला इथे आलोय. हाय चला बाजारात आहे दादा, मजेत ना? आता वडे भेटले या टायमाला भेटतील ना आता वडे? हां का, त्यांना त्या बटाटे वडेच पाहिजे होते, तर ते आता बोलत ते चारच भेटले होते, ते करू संध्याकाळी मग आता हे करू. चला अगोदरच हे आलो इथे आल्यावर नाश्ता असतो आमचा नेहमी दादाकडे, खूप फेमस आहे. आणि हे आपला हे पप्पू मामाचं चिकन सेंटर, पप्पू मालगुनकर, आता सध्या बंद आहे. या अरे वा, आहे मच्छी मार्केट आहे एकदम भरलेलं आहे. हम मला हे पाहिजे होती व्हिडिओ तुमचे मच्छी मार्केट. जरा एक मिनिट मला बघू द्या, नंतर मग मी बघतो तुमचं. मच्छी
हे काय
हे असं आहे बाजार, केळशी बाजारात मच्छी. दादा कसं आहे? एकदम मस्त. दादा भेटलाय, दादा समोर घेतो मी.
अरे बाबा कधी
हा दादा भेटलाय आज मच्छी मार्केटमध्ये आलो होतो बरं केळशीमध्ये आम्ही बरेच जण आहेत.
असं अध्यक्ष
काय चाललंय बाकी? जरा आज बोललो पोहे फेटका वेटका मारूया.
नाही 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 कोण कोण नाही घरी घरी नाही यायचे.
हा आई बाप्पा सर्व आले. हा हाय आता इथे घरात जरा काम चालू आहे. असं आहे केळशी बाजार. हे आहे केळशी बाजारातलं एक, आम्ही लहानापासूनच जेव्हा होतो तेव्हा इथे यायचो. त्याला पहिले हे सर्व पत्रे उडालेले वादलामध्ये, आता चांगलं झालेलं आहे. तिथे ते पप्पू मालगुनकर यांचं कोंबडी चिकन सेंटर होतं, ते आता नाही आहे, ते घरातच एक घरातूनच वापरतात. म्हणून आलो आहे तर फेरफटका मारूया बोललो केळशी गावातला. बाजारात जाऊया आता नाश्ता करायला. असं आहे. ही कुठली मच्छी आहे आणि पापलेट कसे दिले? पाचशे रुपये. मुंबईसारखंच आहे भाव इथे.
तीनशेला पापलेट, तीनशेला स्वस्त आहेत.
छोटी छोटी आहेत पण छोटी छोटी आहेत.
पापलेट कसं आहे काय?
कशी दिली?
या अडीचशे वाका अडीचशे रुपये देव.
थांब जरा. हां नाही, ते मच्छी नको.
सर्व येतं दोनशे बाबा. दर लावतो अशी आहे ती.
नाही, कोलबी गरवायला पाहिजे मला.
जा तेवढी संपली म्हणून ही बघ. हा
एवढे हे मोठे मोठे गरवायला नको.
मग ही घे पन्नास रुपये वाटा ही बघ. ही घे, ही घे शंभरची. चल
थांब, त्यांना येऊ दे, ते पोरं येतात.
संपली ना ते माझी जराशी तशी.
हां, मग मासे आहेत.
हे दादा घे, इथं ताजी कोलबी दिवसभर खराब नाही होणार ताजी.
ही असा बाजार आहे. गोंधळ झाला सर्व बाजारामध्ये. हे घे ते घे, हे घे ते घे. आज गुरुवार आहे, तसं पण उपास आहे. आम्हाला गरवायला पाहिजे होतं मच्छीचा. कदाचित उद्या आईला घेऊन येऊ मच्छी घ्यायला. पण आता फक्त बाजार तुम्हाला कसा आहे, मच्छीचं कसं काय वाटलं ते कमेंट करा. आपण जाऊया आता नाश्ता करायला. दादा बरं आहेस ना?
हो, कधी आलास? हो हो, कधी आलास?
दोन दिवस झाले. मस्त वडापाव खाऊया. सकाळचे आता वाजलेले आहेत अकरा वाजायला आलेत. श्री लक्ष्मी कृपा. नेहमी आम्ही असतो कुठे काही जत्रा जत्रा असली या आपल्या केळशी गावामध्ये फंक्शन असले ना, म्हणजे वाडी वाडीमध्ये, तर दादाचा स्टॉल असतो, खूप मजा येते. आम्ही नेहमी असतो, इथून पार्सल घेऊन जातो. आता आलोय तर बोललो चला वडापाव खाऊन जाऊया. किंवा मच्छी मार्केटमध्ये आपल्या केळशीमध्ये बाजारात हे टावर आता नवीन बांधण्यात येत आहे. म्हणजे अनेक प्रकारचे जे सिम कार्ड आहेत, एअरटेल, व्होडाफोन, जिओ सर्व ह्याच्यामध्ये मेन्शन होतील. आणि गावामध्ये जी काही नेटवर्कचा प्रॉब्लेम होता ती ह्याच्यातच भरून काढण्यात येईल. आणि अनेक लोकांना आपले कार्ड जे मुंबईवरून येतात त्यांचे बंद असतात ते चालू होतील यावेळी ह्याचं काम झाल्यावरती. ते बघायला विसरू नका नक्कीच. आता वोडाफोन तर लागत नाही, दापोलीला जावं लागतं या मंडणगडला. आणि जिओचं कार्ड चालू होतं, त्याच्यामुळे लवकरच काम चालू आहे. तर बघा आता कधी होते ते. चल दादा,
हो ये.
गरम गरम मजा आली वडापाव खायला.
Thank you.
ए आई दे चला. हे जातो बाकीवरती आणि आता आम्ही चाललोय ते बाजारात.
आपण जाऊया आता आपल्या मिसालांकडे. सद्गुरू कृपा, इथे दवाखाना आहे. ते आपल्या तिकडे अमित भाऊ आहे, अमित भाऊंचं घर. आणि इथे आलोय चहा घ्यायला. ए दादा बरं आहेस ना?
कशाला चहा घ्यायला आला?
हे पोरं आले सर्व, मग त्यांना बोललो हो भाऊ, म्हणजे बोललो चहा घेऊया. बसा तिकडे बसा.
मोठा पावशेर क्वार्टर विस्की रम वोडका.
दादा बरं आहेस? काय बाकी म्हणजे ना?
बस बस.
आलो इथे आता चहा घ्यायला. हे दादा तिथे दादांचा खूप जुना आहे, पुराणा, म्हणजे अजून आम्ही यायचो त्या ह्याच्यामध्ये. दादांच्या बस पण आहेत इथून के केळशीमधून जातात आणि बरेच तुम्हाला माहितीच असणार आहेत, तरी केळशीतले आपले बरेच जण आहेत.
सांगितलं का हिरोईनीने जाया
इथून गाडी जाते ते. हे बिस्किट घ्या, भाऊ आतमध्ये आहे,
द्या तुम्हाला द्या.
या चहा घ्यायला सकाळची.
दुपारची चहा.
दुपारी नाही, आपल्या आमच्यासाठी सकाळच. आम्ही दुपारी दोन वाजले तर आम्हाला दुपार. मुंबईच्या ठिकाणी मुंबईच्या लोकांना नाही. काय गाडीचं काय कसं काय चाललंय आता? भाई यांच्या गाड्या खूप फुल असतात, केळशीमधून आपल्या आड्यातून निघतात. नक्कीच ज्यावेळी जर तुम्हाला केळशीतून गाडीचा नंबर पाहिजे असेल तर मी तुम्हाला देतो. समर्थ कृपा ना, समर्थ कृपा. हा, मी माझं कसं असतो, गाडी ते येण्याचं असतं तर यालाच फोन करतो. म्हणून कधी पण तुम्हाला यायचं असेल ना तर नक्की तुम मी ह्याच्यामध्ये तुमचं ह्याचा नंबर टाकून ठेवेन, नंबर आहे माझा, तर मी तुम्हाला त्या गाडीचं सर्व डिटेल देऊन ठेवेन. केळशी, मुंबई, बोरिवली, विरार, नालासोपारापासून ती येते, तर मी तुम्हाला हे करेन. त्याच्यासाठी नक्कीच तू येणार असेल तर मग फोन करा, बुकिंग होईल या ह्याच्यामध्ये. आता आम्ही चहा पितो, बाजाराचा एक फटका मारतो आणि मग आता घरी निघूया. चहा एकदम मस्त आहे, मसाल्यामध्ये चहा. आमचे बंधू आता घरीच आहेत. काय मग हे वडापाव, बिस्किट पाव, वडापाव, त्याच्यासोबत पण पाव पाव टाकून का
चाय पाव.
इथे बरं. हो हो हायवे आहे, देऊया देऊया दापोलीला एक अर्ज देऊया.
दादा बरं आहेस ना? केळशी बाजारामध्ये दादाकडेच आम्ही येतो भाजी घ्यायला.
हा
हां, आता भाटीवर असल्यावरती आता तिथेच आहे, पण लागणार आहे त्यात. आता जरा आलोय दोन दिवस म्हणजे सर्व मुंबईवरून आणलेलं आहे. काय मामा बरं आहेत ना? काय बाकी काय चाललंय? गरमी खूप.
तिथनं चालू आता लव आले.
हां हो बरोबर. चला भेटूया. दापोली गाडी लागली आहे आणि तिथे अमित भाऊंचं दुकान आहे, तिथे पण त्यांच्या इथे पण जायचं आहे. तर दापोली बायपास मार्ग केळशी आणि हे बाजारपेठ आहे, तिथे दुकान आहेत सर्व. अमित भाऊंच्या इथे पण जायचं, पण आता निघूया घरी. चला फेरफटका मारून. हे केळशीचं आमचं स्टँड आहे, मुंबई आणि दापोलीला जाणारा. चला यार खूप गरम होते, आता निघूया, गाडी घेऊया आणि आपण घरी जाऊया. चला बसा. चला निघालो आता आपला घरी केळशीतून बाजारातून. हे महावीर भवन आणि आता इथून आपल्याला पाच मिनटं लागतील. पाठी गाडी येते. गावात सर्वांची पळापळच असते, कामं चालू असतात. एक काय इथे कोण माणूस असं फ्री भेटणार नाही तुम्हाला. गावी आल्यावर काहीतरी काय कामं चालू असतात. आणि पाऊस पावसाची तयारी चालली आहे सर्वांचीच धावपळ. मग हे असं आमचं कोकण आहे, केळशी गाव. आणि आमचे नातेवाईक तर बाबा बघायलाच नको, सर्व बाजूलाच आहे. हे आमच्या इथे घर जातो भाटीवरती आणि आहे मामाकडे. आणि आता आपण घ्यायचे पाणी, एक थंडगार पाणी असतं भेटते इथे आपल्याला पन्नास रुपयाला. ते पण तुम्हाला मी दाखवतो की. चला हे इथे देऊळ आहे आणि इथे आले आहे आम्ही, गाडी लावली आहे. तर आल्यावर हे इथे आम्ही पाणी घ्यायला येतो केळशीमध्ये. भाऊ राजेंद्र बडबे, एक पाण्याचं हे द्या. आईशपथ एक पण नाही आहे थोडं पण. चला पाणी घ्यायला गेलो होतो पण पाणी लाईट गेल्यामुळे फिल्टरचं पाणी ना नाही भेटलं. हे तरी काल घेतलेलं ते नशीब आहे ते घरी, पण मजा आली. मच्छी मार्केट भरलं होतं. काय झालं ते फक्त मी तुम्हाला दाखवण्यासाठी नेलं होतं. आज होतं गुरुवार आणि गुरुवारी मोस्टली घरी आम्ही लोक नाही खात. एक दिवस असं ठीक आहे, बघूया. चला आपण निघूया.
मामा काहीतरी काम करतोय, झापं तोडून घेतोय वाटतं, पावसाची तयारी करतोय. बघा, हा मामाची कामं चाललेली आहेत. बोल भाऊ, पडदा पाठी घेता. काय मामा काय चाललंय?
अरे माझी पण सुट्टी.
हे पावसाची तयारी
हा सुट्टी हे रे भाजी हवी आहे, पंधरा दिवस आहे भाई.
काय? किती दिवस मुक्काम आहे गावी? वा वा भाई, आम्हाला पण मजा आहे, पण आमच्या मिस हां तू वरती होतास ना, मी बघितलं बरोबर गाडी घेणार होतो पाठी, तर बा आता ही बारकी होती, रडत होती, पण बोलत चल झालं.
तू सकाळी पण गेला ना गाडी घेऊन? चालूच असतं काय तुझं?
माझं काय चाललंय, पंधरा दिवस सुट्टी, पाच तारखेपर्यंत आहे. बायकोनी फोन करून सांगितलं लवकर या, ती हॉस्पिटलमध्ये आपलं काम आहे. मग बोललं ठीक आहे. मग काय करणार, पाच दिवस मुंबईला गेला.
किती आहे तारीख? तारीख किती आहे काय? टाईम आहे ना.
सात तेरा जून जुलै टाईम आहे. काय बाकी सर्व मजेत?
ओके, बाकी मस्त.
चला मग एक दिवशी म्हणजे मामा भेटलेला, मामाची कामं चाललेत, झाप बीप घेऊन जाणं. आणि आता आम्ही निघालो घरी. पावसामध्ये एवढी मजा येते, हिरवगार होतो, इथे पाणी वाहतच असतो. बाजारातून आल्यावरती आता हा जेव्हा पावसामध्ये आम्ही जातो तेव्हा इथून जात नाही, कारण का पाणी भरलेलं असतो, ते रस्ता बंद असतो. पाठी दुसरा रस्ता आहे तिकडून जातो. बरेच आहेत आता आपले पाहुणे मंडळी, बरेच भेटत राहतील. आपण सरळ घरी जाऊया आणि आपली गाडी आता लावूया. गरम झाली आहे गाडी पण, बाहेर निघाल्यावर एवढा गरम होतो विचारू नका. दुपार झाली आहे. चला मला पण आंघोळ करून जरा पाया पडून येतो मी पण. सत्यनारायणची पूजा आहे वरच्या डोंगरात, तर तिकडे जायचं आहे, तिकडे आपण जाऊया. आणि आपली गाडी पण क्रॉस झाली आहे. हे आपलं मंदिर लक्षात ठेवा, आम्ही कुठे जातो. इथून या मंदिराच्या इथून लेप मारल्यावर काय अंदाज, खाजव ना खाजवल. ए आई काय होतं का?
जय दारी कोलती दे.
खा जाळी नाही, खाजवलं होतं काय?
हा, नाही नाही.
कोळीम नाही आली तर इकडे कोणक्यामध्ये आवाज मार, उद्या आलीस. हा चल. आम्ही आम्हाला गावी आल्याच्या नंतर काय आवडतं जास्त करून भाकरीसोबत वळा कोळीम म्हणजे जवळा त्याला बोलतात. आम्ही सफेदवाला लहान असतो आणि केळशीमध्ये म्हणजे हर हरणाईला तो खूप खूपच असतो, मजा येते पण खूप जास्तीत जास्त इथेच भेटतो.
आणि तो घे आता त्यांना सांगितलंय उद्या बघूया हाक मारतील भेटलं तर. आम्ही आलो आता घरी बाजारातून. पाच मिनटं लागतात, पण मध्ये मध्ये आपली मा माणसं भेटल्यावरती मग थांबावं लागतं. चला बाजारातून जाऊन आलो, गाडी आता लावतो, पार्किंग केले. ऊन दुपारचे वाजले सव्वा बारा झालेत. आता जरा काहीतरी बघूया घरी जेवणाचं, मग मोकळे. व्हिडिओ इथेच संपवतोय. बाय, भेटूया दुसऱ्या व्हिडिओ पुढच्या.